ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
जय शिवराय, जय मल्हार. माझा आवाज येत असेल तर कृपया कमेंट करा. प्रथमतः दिलगिरी व्यक्त करतो की 8 वाजताचं आजचं फेसबुक लाईव्ह मी सांगितलं होतं, त्याला 15-20 मिनिटे उशीर झाला, कारण बऱ्याच दिवसांनी आज लाईव्ह करतो, त्याच्यामुळे थोडासा सेटअप डिस्टर्ब झाला, त्याच्यामुळं व्यत्यय झाला. माझा आवाज जर आपल्यापर्यंत क्लिअर येत असेल तर कृपया कोणीतरी कमेंट करा, म्हणजे मग मला पुढं कंटिन्यू करता येईल. बांधवांनो, बरेच दिवस झाले बऱ्याच बांधवांचे फोन मेसेजेस येतात की भाऊ, आपण आत्ता जे चाललंय प्रकरण या महाराष्ट्राचं, ज्याला आद्य दैवत श्रद्धास्थान ज्यांना आम्ही मानतो ते छत्रपती शिवाजी महाराज यांची जी समाधी रायगडावर, या समाधीच्या शेजारी एक वाघ्या कुत्र्याचं शिल्प त्या ठिकाणी आहे आणि त्याच्यावरनं सध्या महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी वादंग आपल्याला पाहायला मिळतंय. मीडिया, सोशल मीडिया यामध्ये मागच्या काही दिवसांमध्ये मी पाहतोय तर प्रचंड संताप लोकांच्या मनामध्ये आहे, लोकांच्या भावना तीव्र झालेल्या आहेत. आणि मला सुद्धा बऱ्याच बांधवांचे फोन होते, मेसेज होते की भाऊ, आपण या विषयात बोललं पाहिजे. आणि मला सुद्धा वाटत होतं, वाटलं म्हणजे काय, महाराष्ट्रातल्या प्रत्येक जबाबदार व्यक्तीनं खरं म्हणजे प्रत्येक प्रकरणावर बोललं पाहिजे. आमचं न बोलणं हेच कुठंतरी चुकतंय किंवा या व्यवस्थेला फायदेशीर ठरतंय असं मला वाटतं. म्हणजे मागच्या काही काळामध्ये आपण जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये खुलताबाद या ठिकाणी असलेली औरंगजेबाची कबर काढून टाकण्याचा मुद्दा, त्या मुद्द्यावर जे रान पेटलं, तर जे नागपूर कधी इतिहासामध्ये आम्हाला पाहायला मिळालं नाही की या ठिकाणी सामाजिक सलोखा बिघडला, जातीय दंगली झाल्या, अशा घटना आम्ही क्वचित ऐकण्यात आमच्या नाही येत आणि त्या ठिकाणी दंगल घडली. सध्या राज्यामध्ये खरं म्हणजे प्रत्येक जबाबदार माणसानं, प्रत्येकाने या प्रत्येक विषयावर बोललं याच्यासाठी पाहिजे की सध्या समाजासमोर प्रश्न काय, समाजाच्या अडचणी काय, समाजाच्या समस्या काय, याच्यावर फारसं कोणी व्यक्त होत नाही.
आमच्या मीडिया, सोशल मीडियावर हे चालतच नाही. मीडियावाल्या बांधवांना तर माफ माफ करा, पण फार आपल्या TRPसाठी आपण या समाज व्यवस्थेचा खेळ खंडोबा करताय, हे मी अत्यंत जबाबदारीनं बोलतोय, कोणाला वाईट जरी वाटलं तरी. नको ते मुद्दे, नको त्या गोष्टी, नको त्या पद्धतीनं या मीडियामध्ये रंगवल्या जातात. आणि खरं म्हणजे मीडिया हा या इथल्या लोकशाहीचा चौथा पिल्लर आपण म्हणतो, आधारस्तंभ म्हणतो. तर हा चौथा पिल्लर एक जर या खुर्चीचा पाय जर डळमळीत झाला, कमकुवत झाला, तर ही खुर्ची ढासळते, ही समाजव्यवस्था, ही लोकशाही ढासळायला वेळ लागणार नाही. म्हणून आपण चांगले मुद्दे दाखवले पाहिजेत, ते दाखवत नाही. त्या कबरीचा मुद्दा होता, ती कबर काढली काय, नाही काढली काय, त्याने या जनमानसाच्या जीवनावर कसलाच परिणाम होणार नाही. परंतु काही लोकांना हे मुद्दे पाहिजेत. हे छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला, कोरटकरनं केला, सोलापूरकरनं केला, त्याच्याविषयी कोणी व्यक्त होणार नाही, पण या कबरीवर पटकन व्यक्त होते. आता तसाच एक मुद्दा चाललाय वाघ्याच्या स्मारकाचा. आता त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज ही या प्रत्येक मराठी माणसाची अस्मिता आहे. मराठी माणूस म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात राहणारा प्रत्येक माणूस मराठा. शिवाजी महाराजांच्या राज्यात राहणारा, शिवाजी महाराजांचा मावळा, मराठी बोलणारा हा मराठा. कारण आपण आपल्या राष्ट्रगीतात सुद्धा एक शब्द ऐकतो, पंजाब सिंध गुजरात मराठा. तर हा जातवाचक, समूहवाचक, समाजवाचक शब्द नाही, तर हा राज्याला आणि समाज, संपूर्ण समाजाला हा संबोधून बोललेला शब्द आहे. म्हणजे आम्ही पुस्तकात, इतिहासात वाचलं, मराठ्यांनी अटकेपार झेंडे लावले. खरं म्हणजे ज्यावेळी मराठ्यांनी अटकेपार झेंडे लावले त्यावेळी या राज्यामध्ये पेशवाई होती. म्हणजे बाजीरावाचं राज्य एक प्रकारे जरी मराठेशाही होती, पण ती पेशवाईच्या आधिपत्याखाली खऱ्या अर्थानं सगळं चालत होतं. आणि बाजीरावाच्या नेतृत्वामध्ये मल्हारराव होळकर यांनी अटकेपार झेंडे लावले. म्हणजे मल्हारराव होळकर हे तसं जर म्हणायला गेले आपण तर मग धनगर, पण धनगरांनी अटकेपार झेंडे लावले, मराठ्यांनी लावले, कारण तिथं मग कोणत्याही जाती धर्माचा माणूस असेल तो या मराठी भाषा बोलणारा, महाराष्ट्रात राहणारा, मराठेशाहीला मानणारा, शिवरायांना मानणारा तो मराठा. म्हणून या प्रत्येक मराठी माणसाची अस्मिता, मराठी बोलणाऱ्या प्रत्येक माणसाची अस्मिता ही छत्रपती शिवाजी महाराज आहे, हे कुणालाही कधीही नाकारता येणार नाही. जोपर्यंत चंद्र सूर्य तारे आहेत तोपर्यंत शिवाजी महाराजांची प्रतिमा त्यांचं आमच्या हृदयातील स्थान, जनमानसाच्या मनातील त्यांचं स्थान हे कायम राहणार आहे, अढळ राहणार आहे. पण आता शिवाजी महाराजांच्या समाधी शेजारी त्या ठिकाणी वाघ्याचा पुतळा आहे. मी दोन वेळेस रायगडावर प्रत्यक्ष गेलो शिवाजी महाराजांच्या समाधीला वंदन करायला, परंतु मी आता या 3-4 दिवसामध्ये ते फोटोज, व्हिडिओज पाहून शोधत होतो की वाघ्याचा पुतळा नेमका कुठे, कारण तिकडे कोणी जात नाही, मागच्या साईडला पाहते नाही फारसं बारकाईनं. आत्ता हा वाद आला. हा वाद आज आला का? तर नाही, यापूर्वीपासून हा वाद चालू आहे. म्हणजे बऱ्याच संघटना, बरेच लोक, खरं म्हणजे या राज्यामध्ये दोन मतप्रवाह स्ट्रॉंग काम करतात, ज्याला आपण ब्राह्मणवाद, अब्राह्मणवाद म्हणू. आणि ह्या दोन विचारधारा याच्यावरच सगळं बऱ्यापैकी चाललंय. आणि बऱ्याच लोकांचं, संघटनांचं असं मत होतं की त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीजवळ जो वाघ्याचा पुतळा बसवला तो मुद्दाम बसवला, जाणून बुजून बसवला आणि तो काढला पाहिजे. आणि तो काढला पाहिजे हा एक विचार जोरात चालला. 2012ला तो पुतळा त्या ठिकाणाहून काढला, काही लोकांनी काढला आणि फेकला. त्यावेळेस सुद्धा या राज्यामध्ये एक बऱ्यापैकी वादळ उठलं होतं आणि त्यावेळेस सुद्धा म्हणजे बरेच नेते, बरेच समाजाचे लोक होते, महादेव जानकर साहेब असतील, विशेष करून धनगर समाज हा पुढे होता. मी मुद्दाम या ठिकाणी बोलतोय कारण आता सुद्धा आमचा धनगर बांधव ज्या प्रमाणात या वाघ्याच्या पुतळ्याच्या समर्थनात आहे त्या प्रमाणात इतर समाजाचे, इतर जातीचे लोक आपल्याला फारसे दिसत नाहीत. मग पक्षीय मतभेद म्हणा किंवा वैचारिक मतभेद म्हणा किंवा ज्या ह्या मी जे म्हटलं ह्या दोन विचारधारा आहेत त्याच्यामुळे काही लोक वेगळ्या पद्धतीने त्यात समर्थनात आले असतील, पण धनगर समाज मोठ्या प्रमाणामध्ये या प्रकरणामध्ये आपल्याला दिसतोय. पण 2012ला ज्यावेळेस वाघ्याचा पुतळा त्या ठिकाणी काढून फेकला गेला तर आमचे इतिहास संशोधक आहेत, इतिहासाचे गाडे अभ्यासक आहेत संजय सोनवणे सर पुण्याचे, त्यांनी सुद्धा काही मला वाटतं उपोषण केलं होतं आणि एक उठाव झाला आणि 24 तासाच्या आत तो वाघ्या त्या ठिकाणी परत स्थापित करण्यात आला शासनाच्या वतीनं. आता मी फार खोलात किचकटात जाणार नाही. मी काही इतिहासाचा संशोधक आहे का इतिहास तज्ज्ञ आहे का इतिहासाचा फार मोठा गाढा अभ्यासक आहे असं नाहीये आणि कुणीच नाहीये. लोक फुशारक्या फार मारतात, नॉलेज कमी, त्यातले त्यात खरं नॉलेज लोकांना फार कमी आहे. आणि आपण जर इतिहासाच्या बाबतीत बोलायला गेलं तर इतिहास दुर्दैवानं या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये खरा वास्तव इतिहास लिहिल्याच गेला नाही. फार चुकीचा, म्हणजे आता त्या खोलात मी जात नाही, त्याच्यावर बोलायला गेलं तर एक एपिसोड होईल.
चुकीचा इतिहास आम्हाला बऱ्यापैकी सांगितला गेला, हे सत्य आहे. मग हे कोण शोधतं? तर हे इतिहास संशोधक, इतिहास लेखक, तत्कालीन परिस्थितीत ज्यांनी पाहिलं, ज्यांनी ऐकलंय ते लोक लिहितात. पण आपल्यासारखे लोक सुद्धा याचं संशोधन करू शकतो, समीक्षा करू शकतो आत्ताच्या काळात सुद्धा. हे बऱ्याच गोष्टी आहेत. म्हणजे ज्या पद्धतीनं ज्या वाघ्या कुत्र्याचं पहिल्यांदा वर्णन आलं राम गणेश गडकरींच्या याच्यामध्ये नाटकात, तर त्यांनीच त्या संभाजी महाराजांचं कशा प्रकारे वर्णन केलं हे शब्दात म्हणजे बोलणं कुणालाही बोलायलाही चांगलं वाटत नाही आणि ऐकायला सुद्धा चांगलं वाटत नाही, अशा पद्धतीने ते वर्णन केलेलं होतं. मग हे सगळं चुकीचंच आमच्या, कारण आम्हाला लिहिण्या वाचण्याचा अधिकार नाही, आम्हाला लिहिता येत नाही, वाचता येत नाही. मग इतिहास ज्याला ज्याने लिहिला त्यानं त्याच्या सोयीचा लिहिला. मग एखादा खलनायक जर असेल तर तो नायक म्हणून दाखवेल आणि लिहिणाऱ्याचा जर व्ह्यू वेगळा असेल तर तो नायकाला सुद्धा खलनायक म्हणून प्रेझेंट करेल. म्हणजे मी आता धनगरांचा विषय आहे म्हणूनच बोलतो की मल्हाररावांचा इतिहास आम्हाला माहिती नाही. हे नालायक लोक काही काही धनगरांना मुद्दाम डिवचण्याचं काम करतात, होळकरांना डिवचण्याचं काम करतात. अटकेपार आजही अफगाणिस्तान पाकिस्तानच्या बॉर्डरला अटक नावाचा प्रांत, अटक नावाचा किल्ला तिथं आहे आणि मल्हारराव होळकरांनी त्यांचे पुतणे पहिले तुकोजीराजे होळकर यांना जवळपास 2 वर्ष त्या किल्ल्याच्या त्या भागाच्या संरक्षणासाठी ठेवलं होतं. म्हणजे अब्दालीची दहशत आपण पानिपतच्या पिक्चरमध्ये पाहिली. ह्या अब्दालीच्या नाकावर टिचून तिथं 2 वर्ष तुकोजीराव होळकर त्या बॉर्डरला होते. अहिल्याबाईंचं कार्य जगविख्यात आहे. महाराजा यशवंतराव होळकर आद्य स्वातंत्र्य सेनानी, पण आम्हाला आद्य स्वातंत्र्य सेनानी म्हणलं की दुसरेच नावं आमच्या डोळ्यासमोर येतात, दुसरेच इतिहास शिकवले. पण जग ज्या इंग्रजांना घाबरत होतं ते इंग्रज ज्या माणसाला घाबरले, या जगाच्या पाठीवरचा एकमेव राजा म्हणजे महाराजा यशवंतराव होळकर. त्यांचा इतिहास आम्हाला नाही शिकवला. याच महाराजा यशवंतराव होळकरांची कन्या भीमाई होळकर, जिनं अख्ख्या जगात इंग्रजांची नाचक्की केली, ती खऱ्या अर्थानं आद्य महिला स्वातंत्र्य सेनानी आम्हाला माहीतच नाही. महाराजा यशवंतराव होळकरांचे चिरंजीव दुसरे मल्हारराव हे बालवयात, म्हणजे ज्याला आपण म्हणतो मुलांचं खेळण्या बागडण्याचं वय, त्या वयामध्ये इंग्रजांसोबत झुंज देतात. हे इतिहासकार सांगत नाहीत. ज्यांचा काही पराक्रम नाही ते आमच्या डोक्यावर बसवले, ते सत्य आहे. म्हणून काही इतिहासप्रेमींना शिवाजी महाराजांविषयी प्रेम, आस्था, सद्भावना असणाऱ्या काही लोकांना असं वाटलं की ही तर इतिहासाची तोडमरोड करून काहीतरी वाघ्याचा पुतळा मुद्दाम बसवला आहे, म्हणून त्या लोकांनी वाघ्याचा पुतळा हटवण्याची मागणी केली. ते त्यांच्या जागी बरोबर असतील. त्यांनी तो प्रयत्न केला, तो असफल झाला. आता सुद्धा तेच आहे की तो पुतळा हटवला पाहिजे. मुळात काल जे भूषणसिंह राजे होळकर, जे अहिल्याबाईंचे वंशज आहेत, मल्हारराव होळकरांचे, यशवंतराव होळकरांचे, भीमाई होळकरांचे ते वंशज आहेत. तसे वंशज तर आम्ही सगळेच म्हणतो, पण ते खरे त्या रक्तातून, त्या परिवारातून आलेले लोक आहेत. काल महाराजा भूषणसिंह राजे होळकर यांनी सुद्धा एक भूमिका मांडली. त्या भूमिकेचं खऱ्या अर्थानं मी स्वागत करतो. भूषणसिंह महाराजांना धन्यवाद देतो की तुम्ही बाहेर पडलात आणि या विषयावर बोललात. काय बोलले महाराज भूषणसिंह राजे होळकर की हा जो विषय आहे, इतिहासाचे तज्ज्ञ तुम्ही आम्ही नाही आहेत. आत्ताच्या काळामध्ये लोकांना जाती जातीत भांडणं लावणे, समाजा समाजात, धर्माधर्मामध्ये भांडणं लावणे, आपल्या राजकीय पोळ्या भाजणे हे येतंय. हे सरकारचं काम आहे. ASI जे या सगळ्या पुरातत्व खातं, जे ह्या सगळ्या ज्या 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 वास्तू आहेत ह्या संरक्षित केलेल्या आहेत, हे ASIचं काम आहे. हे इतिहास संशोधकांचं काम आहे. आपल्या राज्यात, देशात, विदेशात त्या काळात ज्या ज्या लोकांनी लिखाण केलंय, मराठी भाषा असेल, इंग्रजी असेल, फ्रेंच असेल, ज्या ज्या भाषांमध्ये याचं संशोधन करून याचा निकाल लावला पाहिजे. एक शिवप्रेमी म्हणून नक्कीच जर त्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा अपमान करण्याच्या उद्देशानं त्या वाघ्याचं स्मारक पुतळा त्या ठिकाणी बांधला असेल तर ते निश्चितपणे जर चुकीचं असेल तर काढलं पाहिजे, हे मी अत्यंत जबाबदारीनं बोलतो. पण जर खरंच वाघ्या हा छत्रपती शिवरायांचा लाडका कुत्रा असेल आणि तो जर त्या, हे सांगतात एक आख्यायिका आहे, आता सगळ्या दंतकथा, आख्यायिका, ऐकीव गोष्टी, काही प्रत्येक गोष्ट लिखितच आहे असं नाही, काही लिहिलेल्या नाहीत, पण ज्या आहेत वास्तवात त्या आपण स्वीकारून चालतो. त्या बऱ्याच गोष्टी आता तितक्या खोलात बोलत नाही, पण आपण ते वास्तव मानून चालतो. मग तसं जर असेल आणि त्या ठिकाणी प्रामाणिकतेचं प्रतीक म्हणून, इमानदारीचं प्रतीक म्हणून, कारण लोकगद्दार आपण पाहिले, आता संभाजी महाराजांचा पिक्चर आपण पाहिला आणि वास्तव आहे. शिवाजी महाराजांच्या काळातही लढाया जाती धर्माच्या नव्हत्या, हिंदू मुस्लिम ही लढाई नव्हतीच, आजही नाहीये. ह्या लढाया सत्तेच्या लढाया होत्या आणि सत्तेच्या लढाईमध्ये आमचंच फक्त कसं राज्य येईल किंवा मी कसा मोठा होईल, माझं राज्य कसं प्रस्ताव होईल यासाठी प्रत्येक जण भांडायचा आणि प्रत्येकानं आपापल्या जाती धर्माच्याच, आपल्या नातेवाईकांचेच रक्त सांडलेलं आपण पाहतोय. अगदी रामायण घ्या की महाभारत घ्या, ह्या गोष्टी यातून आपण बोध घेतला पाहिजे. ज्याप्रमाणे शिवरायांचे, म्हणजे आपण जर शहाजीराजे भोसले, शिवरायांचे वडील, हे सुद्धा काही दिवस आदिलशहाकडं, काही दिवस त्या निजामाकडं, काही दिवस सरदार म्हणून असायचे. म्हणजे आपले लोक मुघलांकडे चाकरी मुस्लिमांकडे नोकरी करायचे. त्या पद्धतीनं मुस्लिम सरदार, मुस्लिम सैनिक सुद्धा शिवरायांच्याही राज्यामध्ये होते. हे बरेच उदाहरण आहे, त्या खोलातही मी जात नाही.
मग त्यावेळेस माणसं इमानदार होती का? तर होती. आणि माणसं गद्दार होती का? तर होती. मग माणसापेक्षा, आजही आपण म्हणतो की माणसापेक्षा प्राणी इमानदार असतात आणि कुत्रा हा या प्रामाणिकपणाचं, इमानदारीचं एक त्याला काय म्हणू आपण, सिम्बॉल आहे. आणि तसं म्हणून जर तिथं असेल, ज्या पद्धतीनं छत्रपती शिवरायांना मारण्यासाठी अफजल खान लाखोचं सैन्य घेऊन आला, स्वराज्याचा दुश्मन, आणि ज्यावेळेस शिवरायांनी कोथळा काढला तोही प्रसंग फार म्हणजे बोलका आहे. म्हणजे आम्हाला शिकवतं काय बा, ज्या शिवाजी महाराजांच्या आयुष्यात माझ्या ऐकण्यात वाचण्यात अशी घटना आली नाही की शिवाजी महाराजांच्या शरीरातून रक्ताचा थेंब कधी पडलाय. पण अफजल खान ज्यावेळेस जमिनीवर कोसळला त्या ठिकाणी पहिला त्या तंबूमध्ये कोण आला असेल तर तो कृष्णा कुलकर्णी नावाचा, कृष्णा भास्कर कुलकर्णी नावाचा माणूस आला आणि त्याने वार केला शिवरायांच्या डोक्यात जिरेटोप होता म्हणून शिवाजी महाराज वाचले, पण रक्ताचा धार लागली आणि रक्त जमिनीवर पडलं. शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील पहिली घटना. रक्त सांडलं कोणी? कृष्णा भास्कर कुलकर्णी नावाच्या व्यक्तीनं. पण आम्हाला काय, कृष्णाजी, त्याचं नाव कृष्णाजी. आणि ज्या जीवा महालेनं स्वतःचा जीव धोक्यात घालून वाचवलं त्याचं म्हणजे म्हटलंय काय, होता जीवा म्हणून वाचला शिवा, म्हणजे ज्यानं वाचवलं त्याचाही एकेरी उल्लेख. आणि या महाराष्ट्राचं नव्हे तर देशाचं खऱ्या अर्थानं आराध्य दैवत ज्यांना म्हणतो त्या शिवरायांविषयी एकेरी उल्लेख. हे लिखाण आहे. ज्या वाघ नखाने शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा कोथळा काढला ती वाघ नग सुद्धा एका मुस्लिमानं रुस्तुमे जमालनं दिली. त्यात फार मोठा इतिहास आहे. पण ज्यावेळेस अफजल खानाला मारलं, मासाहेब जिजाऊंनी शिवरायांना सांगितलं की शिवबा, शत्रू जिवंत असेपर्यंत आपलं वैर, तो मेला आपलं वैर संपलं. माणसाच्या जन्माला आल्यानंतर माणसाच्या जन्मापासून मृत्यूपर्यंत जे जे सोहळे असतात, जे जे संस्कार असतात, त्याच्यामध्ये मृत्यू हा सुद्धा एक फार महत्वाचा त्याचा संस्कार आहे आणि त्याचा अंत्यविधी तो परंपरेप्रमाणे त्याच्या धार्मिक रीतिरिवाजाप्रमाणे झाला पाहिजे. आणि मासाहेबांनी सांगितलं की अफजल खानाची समाधी तिथं बांधा. हे आपल्या शौर्याचं, आपल्या सामर्थ्याचं हे प्रतीक आहे की जो अफजल खान दिल्लीहून लाखोंची फौज घेऊन या स्वराज्यावर चालून आला, त्या अफजल खानाला आम्ही इथं गाडलं. हे प्रतापगडाच्या पायथ्याशी. हे कुणी सांगितलं? मासाहेब जिजाऊंनी. कुणी थडगं बांधलं? शिवरायांनी. आणि आमच्यातले काही अति हुशार ते तोडायला चालले. म्हणजे आम्हाला ते इतिहास माहीत नाही, शिवरायांचे विचार माहीत नाही, शिवरायांच्या विचाराशी आम्हाला काही घेणं देणं नाही, शिवरायांनी काय शिकवलं काही घेणं देणं नाही. शिवाजी महाराज जातीसाठी जगले नाही, धर्मासाठी जगले नाही, ते स्वराज्यासाठी लढले. स्वराज्य म्हणजे जनतेचं, रयतेचं राज्य. आणि शिवरायांच्या रयतेमध्ये सगळे गुन्ह्या गोविंदांना नांदत होते. कुणाच्या शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठालाही धक्का लावू नका. आज आमच्या राज्यात काय चाललंय आणि नाव घ्यायचं शिवाजी महाराजांचं. हे मुद्दे भरकटण्यासाठी सगळं चाललंय. म्हणून जर खऱ्या अर्थानं शिवाजी महाराजांचा अपमान होण्यासाठी जर वाघ्या बसवला असेल तर याचं संशोधन व्हावं.
याची चौकशी व्हावी चांगल्या पद्धतीनं. प्रामाणिक लोक जे समाजामध्ये काम करतात, खऱ्या अर्थानं ज्यांचा इतिहासावर अभ्यास आहे, यांची एक कमिटी बनवली जावी आणि त्यांच्यामार्फत या सगळ्या गोष्टीचा तपास होऊन सामंजस्यानं, सर्वांच्या सहमतीनं हा मुद्दा मला असं वाटतं सॉर्ट आउट झाला पाहिजे, निकाली निघला पाहिजे. पण दुर्दैवानं मीडिया, सोशल मीडिया जर आपण पाहिली तर आम्ही उखडून फेकू, कोण येतं आम्ही पाहतो, ही भाषा ज्यावेळेस कोणीतरी बोलणार आहे तर इकडनं बोलणारच आहे की आम्ही येते वाचवायला, कोण येतं उखडायला आम्ही पाहतो. कारण क्रिया आली की प्रतिक्रिया येणारच आहे. म्हणून माझी विनंती आहे की आपण बोलताना विचार करून बोलावं. मला किती समजतं, माझं नॉलेज किती आहे, मी बोलण्याचे परिणाम काय होणार आहेत याचा विचार करून प्रत्येक व्यक्तीनं बोललं पाहिजे. निश्चितपणे या ठिकाणी दुर्दैवानं आज आम्ही भक्तीमध्ये इतके तल्लीन झालोय की आम्ही पार कुणाचेही अंधभक्त झालो, म्हणजे कुण्या माणसाचे, कुण्या पक्षाचे, कुण्या संघटनेचे. आणि ही अंधभक्ती या मानवतेला काळीमा फासणारी आहे, या समाज व्यवस्थेला नष्ट करणारी आहे, सामाजिक शांतता बिघडवणारी ही अंधभक्ती झालेली आहे. मग पक्षाची अंधभक्ती असेल, पक्षाचे चुकीचे धोरणं जरी असले तर आम्ही पक्षाचं समर्थन करणार. आम्ही जर एखाद्या संघटनेचे अंधभक्त असेल तर त्या संघटनेचं काही जरी मत असलं, चुकीचं जरी असलं तर आम्ही त्याचं समर्थन करणार. मग एखादी व्यक्ती आहे, मग ती व्यक्ती माझा नेता आहे, मी त्या व्यक्तीचा फॉलोअर आहे आणि ती व्यक्ती काही जरी बोलली, खरं बोलू द्या खोटं बोलू द्या, मी त्याचा फॉलोअर आहे, तो माझा नेता आहे म्हणून त्याच्या मागे वाहत जायचं, मला असं वाटतं थांबलं पाहिजे. कुण्या व्यक्तीचे अंधभक्त बनू नका, कुण्या संघटनेचे पक्षाचे अंधभक्त बनू नका. एक चांगला माणूस म्हणून जगण्याचा प्रयत्न करा. बांधवांनो, वाघ्या कुत्र्याची समाधी, ते जे स्मारक तिथं बांधलेलं आहे, या ठिकाणी धनगरांचा त्या ठिकाणी संबंध येण्याचं कारण की तुकोजीराव होळकर जे आहेत, होळकरांनी जे दान धर्म केलेत, पुण्यकर्म केलेत, इंग्रजांना सुद्धा कर्ज देणारे होळकर होते, हा एक इतिहास आहे. आणि शिवरायांप्रती प्रेम हे प्रत्येक माणसाला आहे, त्यातल्या त्यात होळकर घराण्याला फार मोठ्या प्रमाणात आहे. शिवरायांच्या विचारातून खऱ्या अर्थानं हा स्वराज्य निर्माण झालेला आहे आणि त्या स्वराज्याचे सगळे मराठे जे सरदार होते, सगळे पाईक होते, म्हणून त्यांनी त्या ठिकाणी देणगी स्वरूपात काही पैसे दिले, तिथून त्या समाधीचा जीर्णोद्धार झाला आणि त्या ठिकाणी वाघ या कुत्र्याचं स्मारक नंतर बसवलं गेलं. खऱ्या अर्थानं तुकोजीराव होळकर यांनी जे देणगी दिली, जे पैसे दिले ते शिवाजी महाराजांच्या समाधीसाठी दिलेले. तुकोजीराव होळकर कदापि, काही नालायकांनी ती सुद्धा आख्यायिका जोडली की त्यांचा कुत्रा तिथं मेला आणि तो कुत्रा मेला म्हणून त्यांनी पैसे दिले. काही नालायक नीच लोकांनी म्हटलं की ते इंग्रजांना घाबरत होते म्हणून त्यांनी या ठिकाणी कुत्र्याच्या स्मारकाच्या नावावर निधी दिला. ह्या सगळ्या फेक गोष्टी आहेत, खोट्या गोष्टी आहेत. तुकोजीराव होळकर किंवा होळकर घराण्यातील एकही माणूस इंग्रजांशी कधी घाबरल्याचं उदाहरण नाही. इंग्रजांशी नाही तर भरपूर उदाहरणं इतिहासामध्ये देता येईल, त्या खोलात जात नाही आता. परंतु जगाच्या पाठीवर इंग्रज अशी ताकद होती, इंग्रजी सत्ता अशी सत्ता होती की जगातील सगळे राजे इंग्रजांना एक प्रकारे घाबरले. जे लढले, काही काळानं शरण गेले. इंग्रजांनी ज्यांच्या ज्यांच्या सोबत तह केले त्या प्रत्येकासोबत इंग्रज म्हणेल त्या पद्धतीनं तह केले. या जगाच्या पाठीवर महाराजा यशवंतराव होळकर एकमेव राजा असा आहे, एकमेव संस्थानिक असा आहे की ज्यांनी इंग्रजांसोबत तह केला तर यशवंतराव म्हणतील त्या 100% अटी इंग्रजांनी मान्य केल्या. हा जगाच्या पाठीवरचा इंग्रजांच्या राज्यकारभारातलं एकमेव उदाहरण आहे. ते होळकर कधी घाबरले नाही. काहीतरी चुकीचं सांगायचं, चुकीचं करायचं आणि जर खरंच खोडसाळपणा म्हणून शिवरायांचा अपमान करण्याच्या दृष्टिकोनातून जर त्या ठिकाणी तो पुतळा बसवला गेला असेल तर तो काढला गेला पाहिजे 100%. कारण आमच्यासाठी शिवराय महत्वाचे. पण जर शिवरायांच्या जीवनात जर तो कुत्रा असेल, तो प्रामाणिक असेल आणि त्याने जर शिवरायांच्या चितेवरती उडी घेतली असेल तर प्रामाणिकपणाचं प्रतीक, इमानदारीचं प्रतीक म्हणून जर तो पुतळा तिथं असेल तर तो तिथं राहिला पाहिजे, हे सुद्धा माझं मत आहे. पण हे माझं मत असून चालत नाही. हे कोण सांगणार आहे हे शोधावं लागणार आहे. मग ज्या पद्धतीने इकडे लोक म्हणतात की इतिहासामध्ये संदर्भच नाही, तर काही लोक म्हणतात की संदर्भ आहेत. मग या दोन्ही बाजू योग्यतेनं पाहून याचा न्यायनिवाडा होऊन त्याचं प्रकरण हाताळलं गेलं पाहिजे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक बांधवानं जबाबदारीनं याविषयी बोललं पाहिजे. हा वाद 100% मी सांगतो, या राज्यामध्ये हिंदू मुस्लिम वाद पेटवला गेला, यशस्वी नाही झाले. दलित सवर्ण वाद पेटवला गेला, यशस्वी नाही झाले. मागच्या काळामध्ये ओबीसी मराठा वाद मोठ्या प्रमाणात पेटला, त्यात बऱ्यापैकी यंत्रणा यशस्वी झाली. बीड जिल्ह्यामध्ये वंजारी मराठा वाद पेटवला गेला, त्यातही यश मिळालं. या जालना जिल्ह्यामध्ये आमच्या कैलास बोराडेच्या रूपानं पुन्हा एकदा मराठा धनगर वाद पेटवण्याचं या ठिकाणी षडयंत्र सुरू होतं, पण तेही अपयशी झालं. आणि आता परत वाघ्याच्या रूपानं मराठा धनगर वाद उपस्थित करून या दोन समाजामध्ये सामाजिक तेढ निर्माण करायचं काम, सामाजिक अशांतता निर्माण करायचं काम काही जण करतात. हे सत्य आहे आणि खरं हे कुणाला कटू वाटतं. म्हणून माझी सगळ्याच समाज बांधवांना विनंती आहे की आपण प्युअर म्हणजे निव्वळ जातीच्या भूमिकेतून न पाहता मी या राज्यातला एक मराठी माणूस आहे, शिवरायांना मानणारा आहे, शिवरायांचा मावळा मी स्वतःला समजतो. या भूमिकेतून प्रत्येकानं या प्रकरणामध्ये आपला सहभाग घेतला पाहिजे किंवा आपलं जे काय मत आहे ते मांडलं पाहिजे. आमची भूमिका तशी असली पाहिजे. कृपा करून जातीय वातावरण खराब करून सामाजिक अशांतता करू नका. खरं म्हणजे दुर्दैव तुम्ही पहा, राजा कसा असावा, राज्यकर्ता कसा असावा हे आपण शिवाजी महाराज, अहिल्याबाई होळकर यांच्या राज्यकारभारातून पाहतोय. पण आत्ताचे राज्यकर्ते दुर्दैवानं देवेंद्र फडणवीस साहेबांचं एक स्टेटमेंट नाही याच्यामध्ये. जे Archaeological Survey of India ASI ज्यांच्या आधिपत्याखाली आहे, देशाचा कारभार पाहणारे नरेंद्र मोदी, त्यांचं याविषयी काही स्टेटमेंट नाहीये. हे त्यांचं काम आहे खऱ्या अर्थानं, ही त्यांनी भूमिका घेतली पाहिजे. जर दोन भावंडामध्ये वाद सुरू असेल तर वडीलधारी व्यक्ती म्हणून घरामध्ये दोघांना एका ठिकाणी बसून तो वाद मिटवण्याचं काम करत असतात. पालकाची भूमिका असते की आपले जे पाल्य आहेत यांच्यामध्ये जर काही विसंवाद झाला असेल, यांच्यात जर काही मुद्द्याहून काही डिस्प्यूट झाला असेल, काही वाद निर्माण झाला असेल तर त्यांना बसून दोघांचं म्हणणं ऐकून घेऊन ते शांत करण्याचं काम पालकाचं असतं. त्या पद्धतीनं राज्यामध्ये जर काही अशांतता निर्माण होत असेल, राज्यामध्ये जर गोंधळ निर्माण होत असेल तर तो राज्यकर्त्यांनी निवडला पाहिजे. पण दुर्दैवानं या राज्यातले म्हणजे लोकप्रतिनिधी, मंत्री जे पद आणि गोपनीयतेची शपथ घेतात, संविधानाला साक्षी मानून शपथ घेतात, ही लोकच वाद निर्माण करायला लागली. माझी मुख्यमंत्री फडणवीस साहेब, नरेंद्र मोदी साहेब आपल्याला विनंती आहे, जे जे लोक तुमच्या संपर्कात आहे यांनी वाद इकडं पेटवल्यापेक्षा तुमच्याशी बोललं पाहिजे, लोकप्रतिनिधींनी त्यांच्याशी बोललं पाहिजे. आपल्या मोठेपणाचा, आपल्या पदाचा, आपल्या प्रतिष्ठेचा, आपल्या मोठेपणाचा फायदा तुम्ही याच्यात घ्या ना. या मुख्यमंत्र्यांना, पंतप्रधानांना भेटा आणि त्यांना सांगा की तुम्ही अशा पद्धतीने एखादी कमिटी चांगल्या तज्ज्ञ लोकांची, प्रामाणिक लोकांची, ज्यात सगळ्या जाती धर्माचे लोक असतील, निरपेक्षपणे विचार करणारे लोक असतील, एकांगी विचार करणारे नको, सर्वसमावेशक प्रामाणिक विचार करणारे लोक असतील, अशांची एक कमिटी निर्माण करा आणि त्या कमिटीच्या माध्यमातून त्या वाघ्याचं वास्तव सत्य काय आहे, त्याचा इतिहास काय आहे, त्याचा खरंच काहीतरी संबंधित आहे का हे तपासा आणि मग निर्णय घ्या की वाघ्याचा पुतळा तिथं राहील की तो हटवला जाईल. हे काम कुणाचं आहे? जनता त्यांनाही बोलणार नाही. हे आपण म्हणतो ना की ते म्हणजे दुखणं एकीकडं, दुखणं एक आणि इलाज दुसरा, तसं या राज्यात चाललंय. म्हणून तमाम समाज बांधवांना माझी विनंती आहे की आपण पटकन प्रतिक्रिया देऊन, माझा नेता बोलला, माझ्या पक्षाचा एखादा माणूस बोलला, माझ्या संघटनेचा एखादा माणूस बोलला म्हणून मी प्रतिक्रिया दिली पाहिजे हे टाळा. डिवचण्याचं टाळा.
कारण मी जर एक बोट कोणाकडे करेल तर चार बोटं माझ्याकडे आहे. मी एक चूक दुसऱ्याची दाखवल तर चार चुका माझ्या आहेत. आणि मी जर एक बोट करून कोणाला चॅलेंज करत असेल तर त्याच्याकडे सुद्धा हात आहे. कुणाला कमी लेखून, कुणाचा अपमान करून, उगा खाजवा खाजवीचे कामं कुणीही करू नये. आणि जो कोण नालायक अशा पद्धतीनं खाजवा खाजवीचे, समाजाला भडकवण्याचे, समाजाला पेटवण्याचे काम करत असेल त्याला समाजाने आळा घातला पाहिजे, समाजाने साथ नाही दिली पाहिजे, ही विनंती करतो. परत एकदा वाघ्याचं प्रकरण असो, औरंगजेबाची कबर असो किंवा एकूणच हे जे ऐतिहासिक मुद्दे आहे, हे इतिहासातले मुद्दे आहेत, ते त्या इतिहासाच्या अभ्यासकांनी ते सोडवले पाहिजे. आमच्या समोरच्या समस्या आम्ही विसरून नको त्या गोष्टीवर विचार करतोय, नको त्या गोष्टींवर भांडतोय. या भांडणामध्ये फायदा कुणाचाही होणार नाही. दोघांचे भांडणं आणि तिसऱ्याचा लाभ. आपण समाजात जाती जातीत, धर्माधर्मात भांडत राहू आणि राज्यकर्ते आमचा वापर करत राहतील असं होऊ देऊ नका. परत एकदा सर्वांना विनंती करतो की आपण बोलताना, आपण व्यक्त होताना, आपण आपले विचार मांडताना शांततेनं, विचारपूर्वक आणि समर्पक असं बोललं पाहिजे. जाती जातीत तेढ निर्माण होईल असं कुणीही बोलू नये. सर्वांनी या ठिकाणी ऐकलं, आपल्या प्रतिक्रिया आपण द्याव्यात आणि आपल्याला जर वाटत असेल की मी या ठिकाणी योग्य भूमिका मांडली तर कृपया हा मेसेज आपण जास्तीत जास्त बांधवांपर्यंत शेअर सुद्धा करावा. धन्यवाद. जय मल्हार, जय शिवराय, जय भारत. फिनिश.